व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी असणार आहे, त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ आनंदाचा असणार आहे. बातमी तुम्हाला आनंदाचीच भेटणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. नमो शेतकरी पीएम किसानच्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळण्यासाठी फार्मर I D आवश्यक, कृषी योजनेच्या लाभांसाठी फायदेशीर ठरणार आहे. आता जी काही फार्मर I D होती ती तुम्हाला आवश्यक करण्यात आली आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून मिळणारा लाभ सुरू ठेवायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D काढून आवश्यक ठेवणे आहे. मुंबई पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी प्रत्येकी सहा हजार रुपये दिले जातात. तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपयांप्रमाणे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे वर्ग केले जातात. पीएम किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाकडून चालवली जाते, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाकडून चालवली जाते. महाराष्ट्रात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पनेपासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना सहा हप्त्याची रक्कम देण्यात आली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना एकोणीस हप्त्याची रक्कम मिळाली आहे. योजनेतून मिळणाऱ्या लाभाची रक्कम सुरू ठेवायची असेल तर शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॉक प्रकल्पाअंतर्गत फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढून घेणं आवश्यक आहे. जे शेतकरी फार्मर I D काढणार नाहीत त्यांना मिळणारा लाभ बंद होऊ शकतो, त्यामुळं तो सुरू ठेवण्यासाठी फार्मर I D काढणं आवश्यक ठरणार आहे. फार्मर I डीसाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहे? फार्मर I डीसाठी म्हणजे शेतकरी ओळखपत्र अनेक शेतकऱ्यांनी काढले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर I D काढलेली नाही त्यांनी आधार कार्ड, सात बारा उतारा, गट क्रमांक, नमून नंबर आठ, खाते उतारा क्रमांक, मोबाईल क्रमांक या कागदपत्रासह लाभार्थ्यांनी शेतकरी यो नोंदणीवेळी उपस्थित असणं आवश्यक आहे. फार्मर I D नोंदणी संदर्भात तलाठी कार्यालय, कृषी सहाय्यक आणि सी एस सी केंद्र चालकांशी संपर्क करून अधिक माहिती मिळवू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधीतून किती रुपये मिळाले? नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहा रु सहा हप्त्यांची रक्कम राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या योजनेतून प्रत्येकी बारा हजार रुपये मिळाले आहेत. पी एम किसानच्या एकोणीस हप्त्याचे अडतीस हजार रुपये धरल्यास शेतकऱ्यांना एकूण पन्नास हजार रुपये मिळाले आहेत. ॲग्रीस्टॉक प्रकल्प काय आहे? भारतात जन्म घेणाऱ्या व्यक्तीला आधार क्रमांक दिलेला आहे. त्याचप्रमाणे ॲग्रीस्टॉक प्रकल्पाची रचना आहे. शेतकऱ्यांचा एक युनिट I D असेल, एक युनिक I D असेल, शेतकऱ्यांची जिथं शेती असेल त्याचा फार्मर I D असेल. शेतकऱ्यांचा फार्मर I D आणि फार्मर I डीचं रेकॉर्ड तयार केलं जाईल. फार्मर I D आणि फार्म I D आधारशी लिंक केल्यानंतर पीक विमा आणि पीक कर्ज या संदर्भातील म मंजुरीची काम डिजिटल पद्धतीनं पूर्ण होणार आहे. या सुविधा ॲग्रीस्टॉक प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांना उपस्थित होतील. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर I D काढून घेतलेले नाही त्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या, कारण की ती आवश्यक असणार आहे.
हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मर I D अजून देखील काढलेली नाही. ज्या शेतकरी फार्मर I D काढणार नाही त्यांची पी एम किसान निधी सन्मान निधीची जी काही रक्कम येत होती ती बंद होण्याची खूप मोठी या ठिकाणी शक्यता दिसून येत आहे. त्यासाठी फार्मर I D आवश्यक असणार आहे. तुम्ही फार्मर I D काढून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर महाराष्ट्रातील जी काही महत्त्वाची माहिती असते ती तुम्हाला बघायला मिळेल आणि जी काही लेटेस्ट न्यूज असते ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळत असेल. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका.